Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झणझणीत आणि झटपट अशी चिकनची नवीन पद्धतीने भाजी बघणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा, कढईमध्ये 2 ते 3 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक मोठा चमचा जिरं घातलेला आहे. त्यानंतर तेजपत्तीची पानं इथे मी तोडून घातलेली आहे आणि लसूण ठेचून घातलेला आहे. जर तुमच्याकडे लसणाची पेस्ट असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, पण अखंड अशा पद्धतीने लसूण ठेचला की त्याची चव अजून जास्त वेगळी लागते. तर बघा, लसूण वगैरे सुद्धा परतून झालेला आहे आपला. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. कांदेसुद्धा तेलावरती हलके परतत आले की यामध्ये 2 मीडियम आकाराचे टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो आणि कांदा आपल्याला तेलावरती फास्ट गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा टोमॅटो परततोय तोपर्यंत आपण चिकन वॉश करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं चिकन आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता हे चिकन अर्धा किलोच्या प्रमाणात मी बनवत आहे. तुम्ही तुमच्या साहित्यानुसार किंवा तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे सामान वापरू शकता. चिकन स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये काही मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. 1 चमचा धना पावडर घातलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता किंवा जर तुम्हाला कोणते मसाले ॲड करायचे असतील ते सुद्धा इथे तुम्ही ॲड करू शकता. आता यामध्ये 2 ते 3 चमचे कांदा मसाला घालणार आहे मी. कांदा मसाला घातल्यामुळे सुद्धा भाजीला अगदी छान अशी चव येते, त्यामुळे असेल तर नक्कीच घालून बघा. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपण मटण मसाला घालूया. जर मटण मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा, सर्व मसाले घालून झालेले आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले छान असे आपण चिकनला चोळून घेऊया. चिकन स्वच्छ आपल्याला निथळून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनमध्ये पाणी अजिबात राहत नाही. तर बघा, छान असा मसाला आपण चिकनला चोळून घेणार आहोत. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा, चिकनलासुद्धा आपलं मसाले लावून झालेले आहेत आणि तोपर्यंत कांदा टोमॅटोसुद्धा छान असा परतत आलेला आहे. तर इथे कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी इथे आपण मीठ घालून घेऊया.
आणि पुन्हा असे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो परतताना नेहमी शक्यतो गॅस फास्टच ठेवा, म्हणजे कांदा आणि टोमॅटो इरमत नाही आणि व्यवस्थित असा परतला जातो. आता यावरती आपण चिकन घालून घेऊया. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही चिकन एक 20 ते 25 मिनटंसुद्धा असंच मसाला लावून ठेवू शकता, किंवा मग जर वेळ नसेल तर अशा पद्धतीने अगदी लगेचच चिकनची भाजी तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. तर आता चिकन छान मिक्स करून घेणार आहोत आपण. अगदी कोणतेही वाटण न वाटता किंवा कोणत्याही दुसऱ्या मसाल्यांचा वापर न करता आपण ही झटपट अशी चिकनची भाजी करणार आहोत आणि खूप जास्त टेस्टी लागते. भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर किंवा मग भाताबरोबर खा. अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये तयार होणारे आहे. तर इथे बघा थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे मी, अगदी अर्धा पेला इतपत पाणी घातलेलं आहे. या चिकनच्या भाजीला जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही आहे. आता झाकण ठेवून एक 25 मिनटं तरी आपण चिकन छान असं बारीक गॅसवरती शिजून घेणार आहोत. तर इथे बघा 20 ते 25 मिनटानंतर चिकन आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. अगदी ग्रेव्हीसारखं चिकन झालेलं आहे. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही यामध्ये दहीसुद्धा ॲड करू शकता सुरुवातीलाच, म्हणजे चिकनची ग्रेव्हीसुद्धा छान होते. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घेऊया. तर अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये ही चिकनची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.